वाटलं तुम्हाला चित्रपट?
चांगलं आहे, फर्स्ट क्लास, खरंच एकदम सुंदर आहे. खूप आवडलं, बापरे, जबरदस्त आहे.
खूप सुंदर.
काय सांगशील अजून लोकांना?
त्याबद्दल स्पीचलेस, काय बोलता नाही येणार, स्पीचलेस. एकदम छान, खूप छान ऍक्टिंग केली विकी कौशल आणि आपल्या मराठी ऍक्ट्रेसने पण खूप छान ऍक्टिंग केली.
ते दाटून आलं असेल.
दाटून खूप खूप.
अंगावर शहारे आले.
अजून हे बघ बघू शकतोस तू, खूप छान आहे.
विकी कौशलची ऍक्टिंग आहे ना, असं वाटतं ते जगलेत संभाजी महाराज. शपथ, मला रडायला आलं ऍक्च्युली.
एकदम एकदम जबरदस्त.
काय सांगाल तरुण पिढींना?
तरुण पिढींना हे हेच डोक्यात घेतलं पाहिजे, संभाजी.
संभाजी, करेक्ट.
खूप चांगला चित्रपट होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. आणि जे विकी कौशलने जे संभाजी महाराजांच्या जो किरदार निभावला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने निभावला निभावला आहे आणि खूप चांगला होता. सर्वांनी आवर्जून पाहायला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे Maharashtra तील सर्व मराठी माणसांनी आणि देशभरातील Hindu लोकांनी हा चित्रपट बघितला पाहिजे. आपल्या राजाचा अभिमान आणि गर्व हा सर्वांना वाटलाच पाहिजे.
Maharashtra के लिए नहीं, पूरे देश के लिए इन्होंने एक ऐसी फिल्म का एक आगाज कराया है जिसको हम सभी भारतीय लोग गर्व से मानते हैं.
अंगावर काटा आला आणि शहारा आला बघून. आपले राजकारणी लोक जर औरंगाबाद जेच्या कबरीवर फुलं वाहतात ना, त्यांना पण समज आली पहिल्या गोष्टी.
छान, सुंदर, मनापासून आवडलं.
आता आतमध्ये हे खेळतंय ते आता.
तू सांगताना पण तुमचा ते डोळ्यात पाणी तरळतंय.
महाराजांचा एकेरी उल्लेख करतात. त्यांनी हा चित्रपट जाऊन बघा आणि त्यांनी जे सॅक्रिफाईस दिले आहे त्याच्यानंतर तुमच्याकडून एकेरी उल्लेख होतोय का याची जाण घ्या.
खरं बघताना अंगावरती काटे आले. जो शंभूराजांनी जो त्याग केला तो आपण युवा पिढी नाही करू शकत. मराठा तितुका मिळवावा आणि Maharashtra धर्म वाढवावा ही स्फूर्ती मला या चित्रपटातून मिळालेली आहे. निर्मात्यांचं खूप खूप असे आभार मानेन.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.